सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
गरजू रुग्णांना मोठा आधार असणाऱ्या मिरजेच्या शासकीय रुग्णालयामध्ये अनेक उपचारांचे विभाग हे अत्याधुनिक तंत्रसुविधांयुक्त झाले आहेत. रुग्णालयात काही कामं सुरू आहेत तरी काही कामं निधीमुळे प्रलंबित आहेत. त्यांचे प्रस्ताव शासनानं त्वरित मंजूर करण्याची आवश्यकता आहे. शिवाय केवळ घोषणा होणारे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल कधी सुरू होणार? मिरजेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आहे. सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यासह कर्नाटक राज्यातूनही अनेक गरजूंना इथं मोठी आरोग्य सेवा दिली जाते. अनेक उपचार इथं मोफत व अत्यल्प दरामध्ये असल्यानं रुग्णांना त्याचा फायदा होतो. या रुग्णालयामध्ये दररोज सुमारे सातशे ते एक हजार रुग्णांची बाह्यरुग्ण विभागामध्ये तपासणी होते. महाराष्ट्रात कोणत्याही शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व शासकीय रुग्णालयामध्ये स्किल लॅब नव्हती. त्यामुळे एम बी बी एस व पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना पुस्तके वाचूनच प्रशिक्षण घ्यावे लागत होतं. मात्र आता मिरजेतील शासकीय रुग्णालयात स्किल लॅब झाल्यानं प्रत्यक्षात उपचाराबाबत प्रॅक्टिस करून प्रशिक्षण घेतलं जात आहे. हे रुग्णालय सुरू झाल्यापासून भुयारी गटार व सांडपाण्याची निचरा करण्याची सोय नव्हती. प्रशासनानं राज्य शासनाकडे याबाबत प्रस्ताव पाठवला होता. त्यामुळे राज्य शासनानं भुयारी गटार व सांडपाणी निचरा करण्यासाठी सुमारे अठरा कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. या रुग्णालयात अग्निशमक विभाग सुधारण्यासाठी शासनाकडून निधी मंजूर झालाय. कान, नाक, घसा यांच्या उपचारासाठी अत्याधुनिक डेरा मशीन व मायक्रोस्कोप मशीनची सुविधा आहे. त्याच्यावर आता रुग्णांना उपचार दिला जातोय. बिनटाक्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी लॅप्रोस्कोपी सुविधा आहे. डोळ्यांच्या उपचारासाठीही अत्याधुनिक फेको मशीन सुरू आहे. हृदयाच्या तपासणीसाठी व सोनोग्राफीसाठी नवीन इको कार्डिओ मशीन आहे. रुग्णालयामध्ये पंचवीस पूर्वी व्हेंटिलेटर होते, मात्र कोरोनाच्या कालावधीमध्ये इथं कोविड सेंटर सुरू झालं होतं. त्यामुळे शंभर व्हेंटिलेटर खरेदी केले होते. एकूण सव्वाशे व्हेंटिलेटर इथं आहेत. भविष्यात व्हेंटिलेटरची कमतरता भासणार नाही. इथं सात डायलिसिस मशीन आहेत. दररोज पंचवीस ते तीस रुग्णांना त्याचा फायदा होतो. एच आय व्ही रुग्णांसाठी स्वतंत्र, कावीळ रुग्णांसाठी स्वतंत्र डायलिसिस मशीन आहे. अतिदक्षता विभाग व शस्त्रक्रिया थिएटर अत्याधुनिक करण्यासाठी प्रशासनानं राज्य शासनाकडे गेल्या वर्षी प्रस्ताव पाठवला होता. त्यानुसार वैद्यकीय तंत्रशिक्षण विभागानं सुमारे पंचवीस कोटी रुपये मंजूर केले. दोन टप्प्यांमध्ये हे काम पूर्ण होणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये काम पूर्ण झालंय. अतिदक्षता विभागामध्ये पूर्वी साधे बेड वापरले जात होते, मात्र आता अत्याधुनिक असं रिमोटवर चालणारे बेड उपलब्ध झाले आहेत. एकूण पन्नास बेड इथं उपलब्ध असणार आहेत. यापैकी पंचवीस बेड उपलब्ध झाले असून या प्रत्येक बेडला व्हेंटिलेटर व मॉनिटर असणार आहे. ऑपरेशन थिएटर येथील मॉड्युलर पद्धतीचं करण्यात आलेलं आहे. एकूण सहा दहा थिएटर्स अत्याधुनिक केली जात आहेत.
त्यापैकी चार थिएटर तयार झाली आहेत. नाक, कान, घसा, पोट विकार, हाडांवरील शस्त्रक्रिया यांसाठी या चारही थिएटर्सचा वापर सुरू आहे. या थिएटर्समुळे रुग्णांना इन्फेक्शन होणार नाही अशी व्यवस्था झाली आहे. या रुग्णालयामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू करण्याची घोषणा यापूर्वी केली होती. केंद्रीय मंत्र्यांनी त्या रुग्णालयास भेट दिली होती. केंद्र शासनाकडे याबाबतचा प्रस्ताव प्रलंबित आहे, तो मंजूर झालेला नाही. केंद्र सरकारनं जर हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सुरू केलं नाही तर राज्य शासन ते सुरू करेल अशी घोषणा मंत्री हसन मुश्रीफ यांनी पंधरा दिवसांपूर्वी मिरजेत केली. जर राज्य शासन असं हॉस्पिटल सुरू करू शकते तर मग केंद्राकडे प्रस्ताव पाठवण्याची गरज होती का? केंद्र शासनाची प्रतीक्षा न करता राज्य शासनानंच हे हॉस्पिटल त्वरित सुरू करण्याची मागणी केली जाते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.